नमस्कार मित्रांनो, Nalayak Kartiच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आत्ता आपण आलो आहोत अलिबागला आणि अलिबागला आपण आलो आहोत varsoli beach जवळ एका रिसॉर्टमध्ये थांबलोय सध्या. आणि तुम्हाला रूम टूर कर देतो रूम खराब व्हायच्या आधी. तर हे आहेत असे रूम, नॉर्मल रूम आहेत छोटे आणि आठ रूम्स घेतले आहेत टोटल. आणि आमची पब्लिक जास्त असल्यामुळे आठच्या आठ आम्हाला दिलेत. हे वॉशरूम आहे, रूम्स क्लीन आहेत आणि काही रूमला गॅलरी सुद्धा आहे आणि इथून व्ह्यू सुद्धा चांगला आहे. तर चला आता आपण जाऊया बीचवर.
बॉल आहे बॉल, बॉडी बॉल यार, बॉडी टाक टाक तू टाक.
आता आपण आलो आहोत वरसोली बीचला आणि बघू शकता किती सुंदर असा बीच आहे. बाजूला सुरूची झाडं, बीच आणि पाणी बघा किती आतमध्ये ओटी गेली, ओटी आलेली आहे आणि सुंदर असा सनसेट सुद्धा होतोय. आणि तुम्हाला दाखवतो इथे, इथे एकदम एंडला तुम्हाला दिसत असेल सरचेकोट आणि कोलाबा किल्ला दिसतोय. अलिबाग समुद्र किनारा इथून जवळच आहे, त्यामुळे अलिबागच्या जवळ तो कोलाबाच फोर्ट आहे. आता आपण घेऊया ह्या सनसेटची मजा. तर आता आपण सनसेट एन्जॉय करूया. तर हे होतं मित्रांनो Blue Pearl Resort. आठ रूम आहेत, चांगले आहेत आणि पूल वगैरे चांगलं आहे, स्टाफ वगैरे चांगला आहे, जेवण तर एक नंबर आहे. मी कॉन्टॅक्टमध्ये कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्हाला यायचं असेल तर इथे कॉन्टॅक्ट करून या. सर्व्हिस चांगली आहे म्हणून रिकमेंड करतोय. तर चला आता आपण जाऊया परत आपल्या घरी.